जय श्रीराम. इथे मी चहाच्या टपरीवर बसलोय. ही आमची चहाची टपरी. आता हे सगळी मंडळी इथे बसलेली आहेत. मी त्यांना प्रश्न विचारला, म्हटलं आता तहसीलदार महोदयांनी माझ्यावरती कोर्टात टाकले की हर्षवर्धन जाधव यांनी खोटी फिर्याद दिली आहे आणि त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात यावी. काय खोटी फिर्याद दिली आहे की मी म्हणतोय की कन्नड तालुक्यात जे एकूण 98,650 खातेदार शेतकरी आहेत, ज्यांच्या नावावरती सातबारा आहे, हे सगळेच्या सगळे शेतकरी हे जिराईत नाहीयेत, त्याच्यातले काही शेतकरी बागायत पण आहेत असं मी म्हटलं. आणि म्हणून बागायत शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे किंवा फलोत्पादन शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, तर ती नुकसान भरपाई ही जिरायतपेक्षा जास्त असल्यामुळे ती मिळालेली नाही, ती मिळायला हवी, लोकांना पैसे मिळायला हवे. आणि दुसरी गोष्ट, शासनाची दिशाभूल केली म्हणून या तहसीलदार, बीडीओ आणि तालुका कृषी अधिकारी यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आता आपण इकडे जरा विचारूया. मला जरा सांगा, आपल्या तालुक्यामध्ये बागायत शेतकरी आहेत का? हा?
60% बागायतदार.
बागायत शेतकरी आहेत का तालुक्यात, कन्नड तालुक्यात? त्यांचं म्हणणं आहे की बागायत शेतकरी नाहीच आहेत, जिरायत शेतकरी आहेत.
जिरायती 40%, बागायती 60%.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की एका शेतकऱ्याकडं काही भाग जिरायत आहे, काही भाग बागायत आहे, काही भाग एकच शेतकरी आहे, त्याच्याकडे काही भाग जिरायत आहे, काही भाग बागायत आहे आणि काही भाग फलोत्पादन आहे, असं तहसीलदारांचं म्हणणं आहे.
तहसीलदार मूर्ख बनवणार शेतकऱ्यांना.
काय काय
मूर्ख बनवणार तहसीलदार शेतकऱ्यांना.
काय म्हणणं आहे तुमचं? खरं आहे का तहसीलदारांचं बोलणं आहे की सगळेचे सगळे जिरायत आहेत, कोणीच बागायतदार नाही आहे तालुक्यात, या तालुक्यात बागायत शेतीच नाहीये, खरं आहे का?
आता काळे भुई जर म्हणलं तर काय बिचारे त्या दगडाच्या विहिरीमध्ये थोडस पाणी त्याच्यावर ठिबीक न करतात, मग बागायत आहे का नाही? हा, हे भक्कम पाणी लागलेलं आहे.
घाबरू नका, बागायत आहे का नाही कन्नड तालुक्यात?
बागायत आहे ना.
मग खातेदार बागायत आहेत की नाही आहेत?
आहे.
पण सगळेच खातेदार जिराईत आहेत असं म्हणणं योग्य आहे का?
नाही.
मग त्यासाठी मी जेलमध्ये गेलो पाहिजे का?
नाही नाही.
कशाला जेलमध्ये जातात?